नमस्कार मित्रांनो, आज मी आलो होतो शिर्डीला ते दर्शन करायला. हे बघा, आता मी कशी फ्रुटी पेतोय. मा मम्मी ते बी आहे, मा पप्पा बी आहे, मा मम्मी बी आहे.
आम्ही जेवण करायला बसलो म्हणून म्हणून आम्ही साई कृष्ण हॉटेलमध्ये जेवण.
आम्ही जेवण करतोय. आम्ही इथं घेऊन फ्रुटी पेतोय.
फ्रुटी पेतोय का तू?
हा.
आणि वातावरण कसं आहे? सर्दी किती तुला?
तेव्हा कसा इडली डोसा आहे.
पुढे यो बाबो, इडली डोसा सकाळी राहतो, सकाळी सकाळी
इडली डोसा नाही ना? नाही का? हो, इडली डोसा आहे का नाही? हा.
साई सकाळी राहतो नाश्त्याला, आता
इडली आहे
मम्मी, मोठा डोसा घे
नको.
आहे का? दे मग का प्लेट.
मोठा. अरे, मोठा डोसा घे ना.
अय, डोसा नाहीये, डोसा इडली फक्त.
डोसा नाही रे, इडली आहे. तो इडलीच खावं लागेल, डोसा नाही.
हा, मग मिसळ.
काय खाणार तुम्हाला सांग, तू काय खाणार?
काय खायचं तुला?
ती मिसळ.
कोणती ती खायची तुला?
ती. हा.
बरं, आणि तू एवढं थंड आहे तरी पेतोय का? का रे साई?
अरे, तू कोणत्या हॉटेलला जेवायला आला सांग ना. साई कृष्ण.
कुठे जेवतोय तू?
मम्मी, माझं नाव साई आहे ना, मग मी साई जेवतोय.
ओके, लय टाइम झाला आज आपल्याला आहे ना, सारे दिवस दर्शनाला लागला.
4 वाजले, 4. आज गर्दी लय होती.
4 वाजले, सारे दिवस उपवास काढला आज. गर्दीच लय होती ना त्याच्यामुळं.
उपवास काढला मग. गर्दी भरपूर होती आज दर्शनाला.
तुम्ही काय खाणार आहे?
मी आज स्पेशल मिसळ खाणार आहे.
आणि मला काय घेतलं?
शेवभाजी.
शेवभाजी आणि त्याच्यासोबत चपाती.
चपाती.
बर.
मग साईला फ्रुटी.
साईला फक्त फ्रुटी आहे ना साई?
मग मग मी काय पुढचेच जेव का?
मग जेव ना भाऊ.
मम्मी या बाय, मग मला बी चपाती आणि ना मिसळ.
बर, चपाती आणि मिसळ का?
चपाती आणि मिसळ. नाही तर पावभाजी दे मग.
बर, खाणार तुम्ही सर शेवभाजी?
हा.
खाणार का तू? ए बाय,
खाय.
बघितली का चपाती बी खायची ना?
शेवभाजी नाही, मिसळ पाव नाही का, त्याची थोडीशी मिसळ आणि शेवी.
मग अरे शेवभाजी आहे. बरं चल खाय, टेस्ट कर बरं, मला सांग कशी टेस्ट. हा,
मम्मी, हो गरम आहे क्लासला.
मग तुझ्यासाठी गरम गरम.
गार करून दे मला.
खाय, टेस्ट कशी मला सांग. छान. चल आता घे जेवण करून ठेव का?
मम्मी, लय क्वालिटी आहे.
क्वालिटी आहे बाबो. चल मग घे खाऊ ना आता. हा.
एकदा खाय बरं तू.